नमस्कार शेतकरी मित्रांनो, Get Knowledge With Gaurav या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. e-PikPahani खरीप खरीप हंगाम दोन हजार पंचवीसला सुरुवात झालेली आहे. यावर्षी ई पीक पाहणीमध्ये काही बदल झालेले आहे. भूमी अभिलेख, शेतीचा नकाशा हा या ई पीक पाहणीमध्ये जोडला गेलेला आहे. त्यामुळे e-PikPahani आपण आपल्या शेताचा जो गट नंबर आहे त्यामध्येच उभे राहून करावी लागणार आहे. e-PikPahani करणे खूप महत्त्वाचे झालेले आहे. त्यामुळे आपल्या सातबाऱ्यावरती पिकाची नोंद होते, तसेच आपला इन्शुरन्स क्लेम करण्यास मदत मिळते. आपण शेतकरी असल्यामुळे आपला सातबारा हेच आपले महत्त्वाचे डॉक्युमेंट आहे. चला तर मग याबद्दल आपण सविस्तर माहिती जाणून घेऊया. आपण प्ले स्टोअरला आलेलो आहे, तिथे आपण टाकणार आहोत e-PikPahani ॲप म्हणून आणि त्याला सर्च करणार. त्यानंतर अशा दोन ॲप येईल आपल्याला, पण त्यामधली आपल्याला ही खालची e-PikPahani D S C app म्हणून आहे ती इन्स्टॉल करायची आहे. जर आपल्याकडे ती ऑलरेडी असेल तर तरी पण आपण प्ले स्टोअरला जाऊन तिला अपडेट करायची आणि ओपन करायची. ओपन केल्यानंतर आपल्याला असा त्याचा इंटरफेस दिसेल e-PikPahani. नंतर आपण पुढे जाऊया. इथे इथे त्यांनी म्हटलं आहे खरीप हंगामासाठी एक ऑगस्ट ते चौदा सप्टेंबरपर्यंत आपल्याला e-PikPahani करता येते. त्यानंतर पंधरा सप्टेंबर ते तीस ऑक्टोंबरपर्यंत जे तलाठी असतात त्यांचे जे सहाय्यक असतात ते आपल्या शेतात येऊन e-PikPahani करणार आहे. चला तर मग आपण सुरुवात करूया. इथे आपण महसूल विभाग निवडूया आपला. आता तुम्ही तुमचा जो असेल तो निवडायचा. माझा अमरावती असल्यामुळे मी अमरावती निवडतो. पुढे जातो. आता शेतकरी म्हणून लॉग इन करा म्हणते. आधी आपलं रजिस्ट्रेशन असेल पण ॲप अपडेट झाल्यामुळे आपल्याला नवीन पुन्हा लॉग इन करावं लागणार आहे. चला तर मग नवीन प्रोसेस बघूया. शेतकरी म्हणून लॉग इन करा, इथे क्लिक करू. इथे मोबाईल नंबर प्रविष्ट करू. इथे मोबाईल नंबर संकेतांक पाठवू. संकेतांक पाठवला आपण, संकेतांक आला आहे. लॉग इन केलं. लॉग इन केल्यानंतर खातेदाराचे नाव निवडा म्हणते. खातेदाराची नोंद झालेली नाही म्हणते. आपण ठीक आहे वरती क्लिक करायचं. नवीन खातेदार नोंदवाई नोंद करा म्हणते. आपण तिथे पूर्ण डिटेल्स टाकायची. विभाग अमरावती, जिल्हा यवतमाळ, तालुका निवडायचा, आपला गाव निवडायचं कुठलं आहे ते. मी आता इथे कुठलंही घेतो, तुम्ही प्रॉपर तेच घ्याल. इथे आपल्याला खातेदारा खातेदार निवडायच्या वेळेस पहिले नावामधून निवडायचे, मधल्या नावामधून आडनाव, खाते क्रमांक, गट क्रमांक. तर खाते क्रमांक तुम्हाला आठवरती मिळेल, गट क्रमांक आप तुम्हाला सातबाऱ्यावरती मिळेल आणि खाते क्रमांक आ आठावरती मिळेल.
मी इथे खाते क्रमांक टाकून खातेदार निवडत आहे. खातेदार निवडला आहे आणि पुढच्या बटनावरती क्लिक केलं आहे. खातेदाराचे नाव आले आहे. खाते तपासा म्हट म्हटलं आहे नोंदणी अर्ज करताना. तर आपण खातं तपासलं, आपलं खातं बरोबर आहे, नावही बरोबर आहे. आपण पुढे जाऊयात. तुमचा खाता क्रमांक, सर्वेक्षण क्रमांक यशस्वीपणे नोंदणीकृत झालेला आहे. आपण ठीक आहे बटनावर क्लिक करूया. नंतर पुन्हा आपल्याला तोच इंटरफेस येईल. इथे आपण आपलं नाव निवडायचं आणि पुढे जायचं. आपण ॲपच्या होमपेजवरती आले. इथे आपण पाहू शकता कायम पड, चालू पड नोंदवा, बांधका बांधावरची झाडे नोंदवा, पीक माहिती मिळवा, पीक माहिती नोंदवा. तर आपण पाहूया एक एक ऑप्शन उघडून. इथे पहिला ऑप्शन आहे कायम पड आणि चालू पड नोंदवा. तिथे आपण क्लिक करूया. तिथे आपल्याला आपण ज्या दिवशी नोंद करणार आहोत त्या दिवशीची तारीख ॲटोमॅटिक इथे येऊन जाईल, आपल्याला ती टाकावी लागणार नाही. इथे आपल्याला खाते क्रमांक सिलेक्ट करायचा आहे. आपण इथे कायम पड असलेली माहिती नोंद नोंदवत आहोत. आपला खाते क्रमांक टाकू, आपला गट नंबर टाकायचा. इथे आपलं क्षेत्र ॲटोमॅटिक दिसेल. नंतर कायम पडचा प्रकार कोणता आहे, चालू पड आहे की कायम पड आहे. आपण कायम पड निवडली. पड पड क कशी कसली आहे, रेल्वे पड आहे, तलाव गेला आहे, कालवा झाला आहे किंवा मत्स्यशेती केला आहे, एक विहिरीची पड आहे. तर आपण आपल्याकडे ही पड नाही आहे तर आपण चालू पड बघूया. कायम पड नसल्यामुळे चालू पड म्हणजे कोणती, तुम्ही चराई पड केली आहे, गवत पड केली आहे, झाडी पड केली आहे, बगीच्याची पड आहे, कोणती पड आहे तर ते घ्यायचं आहे. आणि किती टक्के, किती तुमच्या एक हेक्टरपैकी किती पड आहे तर ते आपण नोंदवायचे आहे. आपल्याकडे अशी कुठल्याही प्रकारची पडीत जमीन नसल्यामुळे आपण इथे काही माहिती भरणार नाही. दुसरी आहे बांधावरची झाडे नोंदवा. आपण इथे जर आपल्या बांधावर सागवान, निलगिरी, संत्रा, चिकू कुठल्याही प्रकारचे झाडे असतील तर ते आपण या ॲपद्वारे नोंदवू शकतो. इथे खाते तेच प्रोसिजर करायचे. खाते क्रमांक निवडायचा आहे, गट क्रमांक निवडायचा आहे, बांधावरची झाडे कोणती आहे आपली, निलगिरी आहे, शिसम आहे, खैर आहे, सागवान आहे, अशोक आहे, ओक आहे, पिंपळ आहे, तर ते आपण एक हे घेऊन नोंदवणार. तिथे झाडाची संख्या टाकायची आहे आपल्याला. आता माझ्या झाडांची संख्या जर दहा असली, दहा टाकायची आणि इथे कॅमेऱ्यामध्ये फोटो काढून घ्यायचे. तर माझ्या शेतात कुठल्याही प्रकारची झाडे नाही आहे अशी, त्यामुळे ती नोंदवणार नाही. आता आपण मेन जाणार आहोत पीक माहिती नोंदवा.
आता पीक माहिती नोंदवणार, माझ्या शेतात आहे सोयाबीन, तर तर मी ही पीक माहिती नोंदवणार. इथे खाते क्रमांक टाकूया आपण आपला. मी खाते क्रमांक टाकला आहे, गट नंबर निवडला आहे. गट नंबर निवडल्यानंतर आपलं एकूण क्षेत्रफळ ॲटोमॅटिक तो घेऊन घेईल. आपला हंगाम कोणता आहे? खरीप खरीप हंगामासाठी आपलं पीक आहे. पिकासाठी उपलब्ध क्षेत्र हेक्टर आरमध्ये आपलं एक हेक्टर आहे. पिकाचा वर्ग निवडणार आहोत आपण. पीक आपलं निर्भर पीक आहे, पण मिश्र जर पीक असलं तुमचं तर मिश्र पिकाबद्दल कशी माहिती टाकली जाते ते पण आपण पाहून घ्या. आधी मिश्र पीक टाकू, बहुपीक. त्याचं मुख्य पीक कोणतं आहे? जर आपलं सोयाबीन आणि तूर असेल तर आपण आधी सोयाबीन टाकून देऊया. आपलं मुख्य पीक सोयाबीन तूर आहे. आता मिश्र पीक असल्यामुळे पूर्ण क्षेत्र आपण करू शकत नाही इथे ठीक. इथं आपलं मिश्र पीकमध्ये सोयाबीन जास्त आणि तुरी कमी आहे. तर आपण एक हेक्टर जमीन आहे तर आपल्याला झिरो पॉईंट ऐंशी आर हे आपलं मुख्य पीक झालं. याची लागवडीचा दिनांक, आता मी माझी लागवड चौदा जुलैला केली होती तर चौदा जुलै टाकली. हां, हे झालं आपलं मुख्य पीक. आता दुय्यम पीक जे आहे, दुय्यम पीक आपलं एक राहू शकते, दुय्यम पीक दोनही राहू शकते. आपण दु दो दुसरं पीक तीन तीन पिकं घेऊ शकतो एका पिकात. आपण एक मुख्य पीक आहे आपलं सोयाबीन आणि दुसरं दुय्यम पीक जे आहे आपलं ते आपण घेऊया तूर. तर आता हंगाम खरीप टाकला, आपलं क्षेत्र एक हेक्टरपैकी जर ऐंशी आर आपण मुख्य पीक टाकलं तर आपल्याला उरलं ते क्षेत्र इथे दुय्यम पिकात टाकायचं आहे. आणि कोणतं पीक घेणार आहोत आपण? तूर. तर तूर सर्वात खाली असल्यासारखी आहे, आपण तूर टाकणार आहोत. तूर टाकलं, याचं लागवडीचा दिनांक तूर आणि सोयाबीन आपण एकाच दिवशी पेरले असेल तर एकच तारीख टाकायची. आणि ही जे डेट आहे किंवा आपण पीक जे टाकत आहे, जर तुम्ही पीक विमा भरला असेल आणि तिथे पीक पेरायची माहिती तुम्ही अपलोड केली असेल, तीच पीक पेरायची माहिती इथे सुद्धा तुम्हाला टाकावी लागेल. कारण का सातबारावरती अचूक नोंद होणे आणि जर तुम्हाला क्लेम करायचा असल्यास तीच माहिती तुम्ही अपलोड केलेली आणि सातबाऱ्यावरची सेम असणे आवश्यक आहे. तर आपलं हे आपलं जे आहे ते मिश्र पीक नसून निर्भर पीक आहे. निर्भर पीक पाहूया आपण. निर्भर पिकाचा प्रकार प्रकार आहे आपलं पीक. कोणतं पीक घेणार आहोत? आपलं पूर्ण सोयाबीन आहे. पूर्ण सोयाबीन असल्यामुळं इथं पूर्ण क्षेत्र भरा यावर टिक करायचं आहे. आपल्याकडे जलसिंचन असतं, तुमच्याकडे जर जलसिंचनाचे साधन कोणतेही असेल तर तुम्ही जलसिंचनाचे साधन टाकू शकता. विहीर, तलाव, बंधारा, कालवा, उपसिंचन, नदी, नाला, शेततळे यापैकी कुठलंही जर असेल तुम्ही तर तुम्ही तुमचं टाकू शकता. आता माझ्याकडे ते नाही आहे, म्हणून मी कोरडवाहू टाकणार आहे. कोरडवाहू टिक केला. जर कोरडवाहू जर आपण जलसिंचन साधन कोरडवाहू टाकलं तर सिंचन पद्धतीमध्ये हे ऑप्शन ब्लॉक होऊन जाईल, ते येणार नाही. लागवडीचा दिनांक ऑलरेडी आपण टाकला आहे. आपण पुढे जावरती क्लिक करूया. पुढे जावरती क्लिक केल्यानंतर अशी पीक माहिती पूर्ण आपल्याला येऊन जाईल. नंतर आपल्याला असा नकाशा येईल. नकाशा म्हणजे हा आपल्या शेताचा नकाशा आहे. आपण जे भूमी अभिलेखमधून जो नकाशा डा काढतो आपण तोच हा नकाशा आहे. यावर्षी जी ॲप अपडेट झाली आहे तर या ॲपमध्ये असे फीचर्स आलेले आहे का आपण कुठूनही आपली ई पीक पाहणी करू शकत नाही. आपल्याला आपल्या शेताच्या बांधावर जाऊनच ई पीक पाहणी करावी लागेल. जर तुम्ही शेताच्या बांधावर गेले, जर हा आता हे एकावन्न हजार आठशे त्रेसष्ट मीटर दूर दिसत आहे, तर हे ॲक्च्युली त्यांचं बरोबर आहे की एवढे मीटर तुम्ही तुमच्या शेतापासून लांब आहात. तुम्हाला तुमच्या शेतामध्ये गेल्यानंतर जे हे डिस्टन्स दिसत आहे ते तुमचं झिरो मीटर होईल आणि इथे माहिती अद्ययावत करा इथे क्लिक केल्यानंतर तो ॲटोमॅटिक तुम्हाला झिरो इथे दाखवेल आणि तुमचे जे कॅमेरे आहे ते अनलॉक होईल. त्यामुळे तुम्ही यावर्षी स्वतःच्या शेतात जाऊन ई पीक पाहणी करणे गरजेचं आहे.
तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा.